एकीकडे प्रमुख पक्षांच्या उमेदवारांचा तिढा कायम असताना आपल्या जन्मभूमी गंगावरे गावातून छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांनी अपक्ष म्हणून प्रचाराचा नारळच फोडला आहे. काल सकाळी आठ वाजता गावातील प्राचीन मारुती मंदिरात सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत प्रचाराचा हा नारळ फोडण्यात आला. याप्रसंगी गावातील ग्रामपंचायतीच्या प्रांगणात छोटेखानी सभा घेण्यात आली. यावेळी गावातील उपसरपंच, पोलीस पाटील, ज्येष्ठ नागरिक आदींच्या हस्ते शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सर्वांनी करण गायकर यांच्या उमेदवारीला पाठिंबा दर्शवत गायकर गावातील भूमिपुत्र असून समाजकार्याच्या माध्यमातून त्यांनी गावचा लौकिक महाराष्ट्रभर नेला आहे. कुठलेही राजकीय पद नसताना सर्वसामान्य जनता, शेतकरी, कामगार, नोकरदार, विद्यार्थी, आदिवासी, मराठा समाजातील तरुण या सर्वांसाठीच लोकशाही मार्गाने अनेक आंदोलने करून समाजातील वंचित घटकाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला आहे. या युवा नेतृत्वाकडून आणखी समाजोपयोगी कार्य घडावे यासाठी सर्व ग्रामस्थांच्या वतीने स्वखर्चाने प्रचार करीत करण गायकर यांना लोकसभेत पाठवण्यासह दुसऱ्या एकाही उमेदवाराला गावात सभा घेऊ देणार नाही असा ग्रामस्थांकडून निर्धारही व्यक्त करण्यात आला. या गावचा मी भूमिपुत्र आहे याचा सार्थ अभिमान असल्याचे लोकसभेचे उमेदवार करण गायकर यांनी सांगितले.
पहिला नारळ हे आपल्या गावात फुटलं पाहिजे, कारण गावकऱ्यांचा आशीर्वाद हा सगळ्यात जास्त मोलाचा असतो. म्हणजे बाहेर माझ्याबरोबर पन्नास हजार लोक फिरले त्याला किंमत नाही, लक्षात घ्या, पण गावातले पाच लोक जर माझ्याबरोबर असले ना तर छाती फुगून मी ताट कॉलरने सांगू शकतो का मी या गावचा भूमिपुत्र आहे आणि माझं गाव माझ्याबरोबर. गणपत भाऊनी ज्या पद्धतीने सांगितलं आनंद वाटला. उद्या निवडणुकीचा निकाल काही लागू द्या हो, पण गावाच्या वतीनं जो आज निर्णय घेतला का या गावामध्ये कुठल्याही उमेदवाराला थारा द्यायचा नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला लोकशाहीमध्ये अधिकार दिलेले आहेत, परंतु लोकशाही बरोबर तुम्ही जी नीतिमत्ता अवलंबली ना तिला खऱ्या अर्थानं मला त्याचा सार्थ अभिमान वाटतो.
गंगावरे व सावरगाव येथील ग्रामस्थ, नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूज साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.